नेरळ पोलिसांनी दोन गुन्हे केले उघड. नेरळ पोलिसांची पुन्हा धडाकेबाज कामगिरी, दोन गुन्ह्यातील एकूण 4 आरोपी अटकेत. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांचा तपास करत असतानाच एकूण 4 आरोपी मुद्देमालासह पकडण्यात नेरळ पोलिसांना यश आलंय. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली नेरळ पोलिसांनी गुन्हा पकडण्यासाठी वेगवेगळ्या कसब वापरून आपलं धडाकेबाज कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांचं सर्वत्रच कौतुक होत आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 26 मे रोजी मौजे माले गावामध्ये राहणाऱ्या गोपाळ लक्ष्मण वेहले यांनी यांच्या घराच्या मागे मोकळ्या जागेत चरण्यासाठी सोडलेले 3 बैल हे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. ही बाब लक्षात आल्यावर वेहले यांनी तत्काळ नेरळ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तेव्हा तक्रार दाखल होताच नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी तपास पथक नियुक्त केलं. या तपास पथकाने तांत्रिक पुराव्याच्या आधारे गुन्ह्यातील आरोपींना 3 गुरे भरून नेण्याकरता स्कॉर्पिओ वाहनाचा वापर केल्याची माहिती प्राप्त केली. प्रथम स्कॉर्पिओ वाहन शोधून काढण्यात आलं आणि आरोपीची नावं निष्पन्न करण्यात आली. या आरोपींमध्ये साहिल नावेद शेख, इम्तियाज मोहम्मद, इलियास शेख, अकबर जाबाज शेख, सर्व राहणारे रेतीबंदर रोड कल्याण पश्चिम यांना अटक करण्यात आली. तसेच आरोपींनी गुन्हा करण्याकरता वापरलेली निळसर रंगाची स्कॉर्पिओ देखील जप्त करण्यात आली. दुसऱ्या प्रकरणात नेरळ निर्माण नगरी सोसायटीमधील मोकळ्या जागेतून चिराग रामचंद्र धुळे यांची दुचाकी चोरी करण्याची तक्रार दाखल झाली होती. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने घटनास्थळात कोणत्याही प्रकारचे तांत्रिक पुरावे उपलब्ध नसताना देखील आपलं कसबपणाला लावत गुप्त बातमीदार यांच्या मदतीनं गुन्हा उघडकीस आणला. या गुन्ह्यात आरोपी सचिन सुनील सोनावणे वय 32 राहणार कुलाबा मुंबई यास आज अटक करण्यात आली आहे. तर आरोपी यांचं ताब्यातून नेरळ पोलीस ठाण्याकडील नमूद गुन्ह्यात चोरलेली मोटारसायकल तसेच पनवेल, कामोठे, नेरूळ पोलीस ठाण्या हद्दीतून चोरलेल्या अशा एकूण 5 दुचाकी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत असून नेरळ पोलीस अधिक तपास करतायत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत DD Tele यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, पोलीस उपनिरीक्षक समीर लेंढे, सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे, पोलीस हवालदार प्रवीण लोखंडे, पोलीस शिपाई निरंजन दवणे, राजेभाऊ केकाण, विनोद वांगणेकर, प्रशांत बेले व तांत्रिकदृष्ट्या मदत करणारे अक्षय पाटील, नेम सायबर क्राईम रायगड अलिबाग यांची महत्त्वाची कामगिरी बजावलेली यामध्ये दिसून येते.